नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
1 लाख रुपयांची लाच घेताना विद्युत वितरण कंपनीच्या अभियंत्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. व्यावसायिक वीज मीटर बसवून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून 1 लाख रुपयांची लाच घेताना महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंत्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. किसन भीमराव कोपनर, वय 44, राहणार पार्क साईट, हनुमाननगर, पंचवटी असे पकडलेल्या संशयिताचं नाव आहे. कोपनर पिंपळगाव बसवंत उपविभागात कार्यरत आहे. तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची दुकानातील व्यावसायिक इलेक्ट्रिक मीटर कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न राबविता कोपनर यांनी काढले. त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल इलेक्ट्रिक मीटर बसवून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडे गुरुवारी दिनांक 4 जुलै रोजी 1 लाख रुपयांची लाच मागितली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आल्यानंतर विभागाने सापळा रचला व त्यानुसार शुक्रवारी दिनांक 5 जुलै रोजी कोपनर यांनी पंचासमोर 1 लाख रुपयांची लाच स्वीकारली. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना पकडले. त्यांच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्रीपर्यंत सुरू होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर, नितीन नेटारे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.